नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अकलूज, RTO कार्यालय अकलूज येथे आहोत. आपल्याबरोबर या कार्यालयाचे पाटील साहेब आणि पोनगुले साहेब आहेत. आपण या ठिकाणी आज येण्याचं आणि त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचं हेच कारण आहे की आज नागरिकांमध्ये HSRP या नंबर प्लेट बद्दल संभ्रमावस्था आहे. सर, हे HSRP number plate काय आहे ते आम्हाला थोडंसं विस्तारित मध्ये सांगा.
HSRP number plate म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आणि याच्यामुळे काय होणार आहे की म्हणजे चोरीच्या गाड्या किंवा चोरून नेणाऱ्या गाड्या यांचं प्रमाण कमी होणार आहे आणि त्यासाठी शासनाने उचलले एक पाऊल आहे.
ज्या गाडींच्या चोरीचं जे प्रमाण वाढलेलं आहे, या HSRP number प्लेटच्या माध्यमातून हे चोरीचं प्रमाण या ठिकाणी थांबणार असं पोनगुले साहेबांचं म्हणणं आहे. या ठिकाणी नवीन नंबर प्लेट जी सर येते, मग त्याची काय वैशिष्ट्य काय आहेत?
त्याच्यामध्ये ते एम्बॉस केलेलं आहे, त्याच्यामध्ये हॉलमार्क आहे आणि ती जी आपण प्लेट फिक्स करतो ती रिवेट केलेली असते, ती आपल्याला अशी सहजासहजी निघत नाही. जे की आपण स्क्रूने फिट करून काढतो तशी काय काढता येत नाही, तर ती तोडून काढल्याशिवाय काढता येत नाही, जेणेकरून आपल्याला ते म्हणजे कळू शकते की बाबा हे चुकीचं आहे. आणि अजून एक आहे की बाबा फोर व्हीलरला एक बॅच लावलेला असतो आणि तो बॅचवरून आपण डायरेक्ट स्कॅन करू शकतो तिथे.
नक्की सर, खरं तर सिक्युरिटी संदर्भातच हे नंबर प्लेट आहे, परंतु आपण न्यूजवरती, काही न्यूजवरती बघितले HSRP number प्लेटवर विस्तारित दाखवलेला आहे, पण जो ग्रामीण भागातला जो नागरिक आहे, जो शेतकरी वर्ग आहे की सर्वसामान्य माणूस आहे, त्याला अजूनही साहेब HSRP number plate हे काय आहे अजून माहित नाही. सर, नवीन नंबर प्लेट आपण बसवणार आहात, आता हे आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून बसवणार आहात का कुठल्या एजन्सी मार्फत बसवून देणार आहात?
त्याच्यासाठी आमच्या परिवहन आयुक्त कार्यालयाने एजन्सी नेमलेल्या आहेत आणि त्यांना ज्यांना ज्यांना नेमलेलं आहे त्यांना त्या त्या बसवणार आहेत. आपल्या इथे FTA म्हणून आहे, त्याच्यासाठी आपण हे सगळं फ्लो चार्ट वगैरे बनवलेलं आहे लोकांच्या सुविधेसाठी, त्यांना अडचण होऊ नये म्हणून. जर काही अडचण आली तर RTO ऑफिसला येऊन ते मार्गदर्शन घेऊ शकतात.
तर सर, आता हे माझ्या माहितीप्रमाणे बाहेरच्या एजन्सीला वगैरे काम दिलेलं आहे, परंतु हे एजन्सीवाले अतिरिक्त जर शुल्क आकारत असतील, मला वाटतं 400 ते 800 रुपये काहीतरी खर्च सांगितलेला आहे, मग ते त्याच्यावरती होल्ड आपला राहणार आहेत का?
त्याचं म्हणजे कसं आहे की त्या यांना जे काही टेंडर दिले त्याप्रमाणे त्यांनी ते शुल्क आकारलेलं आवश्यक आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर आकारत असेल तर त्यांनी अवश्य आमची इथे कंप्लेंट करावे आणि आम्ही त्याच्यावर नक्की त्याच्यावर कारवाई करू.
नक्कीच सरांनी सांगितलेलं आहे की कुठला एजन्सीवाला आपल्या भागातील जर अतिरिक्त नागरिकांकडून जर चार्जेस घेत असेल, शुल्क घेत असेल, तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई कार्यालयामार्फत केली जाईल. या ठिकाणी HSRP number plate बसवण्याची मुदत सर आता काहीतरी वाढवलेली आहे, ती कशी असणार आहे?
आता त्यांना 30 जून पर्यंत वाढवून दिलेली मुदत शासनाने.
30 जून पर्यंत शासनानं HSRP number plate बसवण्याची मुदत वाढवून दिलेली आहे. आपल्या बरोबर अकलूज उपप्रादेशिक कार्यालयाचे पाटील साहेब आहेत. सर, ज्या प्रकारे HSRP number plate आपण बसवण्यासाठी लोकांना किंवा केंद्र सरकारनं आवाहन केलेलं आहे, आता खरं तर सर्वसामान्य नागरिकांच्या खरं खिशाला तो चाट बसणार आहे, त्याला त्या अडचणीतून पुढे जावं लागणार आहे. परंतु पहिल्यांदा मुदत 31 मार्च पर्यंत सरकारनं दिली होती, ती आता 30 जून पर्यंत वाढवून दिलेली आहे. HSRP number plate जर नागरिकांनी नाही बसवली तर म्हणजे त्याला काही शुल्क वगैरे तुमच्या कार्यालयावर कारवाई वगैरे होणार का किंवा दंड वगैरे बसणार का?
हो, त्यानंतर त्याची मुदत संपून झाल्यानंतर सुद्धा जर जे नागरिक बसवणार नाहीत त्यांना कायद्याच्या नुसार त्यांना जे तडजोड शुल्क म्हणजे त्यांना दंड हा आकारला जायला जाईल, आकारण्यात येईल.
या ठिकाणी जे आपल्या कार्यालयाच्या अंतर्गत जे टू व्हीलर वापरणारे असतील किंवा फोर व्हीलर वापरणार अशांना काय तुम्ही आवाहन करणार?
माझं असंच म्हणणं आहे त्यांना सर्वांना, मी सर्वांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी त्याची ही मुदत संपायच्या आत लवकरात लवकर त्याची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. ही संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला ते घर बसल्या देखील सुद्धा ती सुविधा पटकन उपलब्ध आहे. नॉर्मली मोबाईलवरती सुद्धा ती करण्यासारखी सहज सोपी आहे, त्यामुळे ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी.
धन्यवाद सर. आपल्या बरोबर अश्विन कुमार पोनगुली साहेब आणि संदीप पाटील यांनी आपल्याला HSRP number plate बद्दल विस्तारित आणि अतिशय महत्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर Talk18 मराठीच्या माध्यमातून आपण सर्व नागरिकांना आवाहन करतोय की ही नंबर प्लेट सर्वांनी 30 जूनच्या आत सर्वांनी वेळेत बसवून घ्यावी, अन्यथा 30 जून नंतर तुम्हाला त्याच्यावरती शुल्क आकारलं जाईल, तुम्हाला दंड होईल आणि दंडात्मक कारवाई सुद्धा होऊ शकते असं दोन्ही साहेबांनी सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने दोन्ही साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. मी अण्णा भोसले, Talk18 मराठीसह अकलूज.